राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. नमो शेतकरी सातवा हप्ता, pik vima, पीएम किसान, अतिवृष्टी, आजचा हवामान अंदाज, ladaki bahin, आजचा बाजारभाव, सरकारच्या मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी सुनबाई जाहीर केली. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी सुनबाई योजना ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या योजनेचं अनावरण.
राज्यात पाऊस हंडी, पाच दिवस अतिवृष्टीचे पूर परिस्थितीत आपत्तीपासून सतर्क राहण्याचे आवाहन. मुंबई, कोकणासह मराठवाडा, विदर्भात मुसळधार. सॉफ्टवेअरच्या खोड्यामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगणीला सुधारणा करा. शेकडो शेतकरी ई पीक नोंदणीपासून वंचित राहणार. सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा हवी. युरिया खताचा कृत्रिम तुटवडा, शेतकऱ्यांची उभी पिके धोक्यात. जाफराबाद तालुक्यातील बासष्ट हजार हेक्टरवरील शेतजमिनीवर खरीपाची झाली आहे पेरणी. शेतकरी कर्जमाफी आणि कापसाला दहा हजार रुपये भाव द्या, छावा संघटनेचे विजय घाडगे पाटील यांची मागणी. सणासुदीच्या काळात अनेक वस्तू होणार स्वस्त. दिवाळी आधी जीएसटी कर प्रणालीत होणार मोठा बदल. जीवनावश्यक वस्तूंवरील कर होणार कमी. उंच इमारतीच्या बांधकामाबाबतचे सुरक्षा नियम राज्यासाठीही बंधनकारक. तज्ज्ञ समितीच्या सुरक्षा शिफारसी लागू करण्याचे उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. जिल्ह्यातील नऊ मंडळात अतिवृष्टी चौकागारज. लोणी मंडळात ढगफुटी सदृश्य पावसाने नद्यांना पूर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. अतिवृष्टीतील नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश. कृषी मंत्र्यांनी केली नुकसानीची पाहणी. अतिवृष्टी भागातील बाधित शेतकऱ्यांचे युद्धपातळीवर पंचनामे करण्याचे आदेश कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी महसूल व कृषी यंत्रणेस दिले. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. केंद्र सरकारने सुरू केलेल्या किसान सन्मान योजनेचा चांगलाच लाभ शेतकऱ्यांना होत आहे. मागील सहा वर्षांमध्ये एकूण वीस हप्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहेत. याद्वारे आतापर्यंत एक हजार बारा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाला आहे. केंद्र सरकारच्या किसान सन्मान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनानेही नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर दरवर्षी सहा हजार रुपयांची मदत दिली जात आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना दोन्ही योजनांच्या माध्यमातून दरवर्षी बारा हजार रुपये बँक खात्यावर वर्ग केले जात आहेत. केवायसी करून घ्या. सातवा हप्ता दोन हजार रुपये येणार आहेत. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारात दर वाढले. पेरणी क्षेत्रातही घट. घटते उत्पादन व वाढत्या खर्चामुळे शेतकरी त्रस्त. आज सध्या बाजारपेठांमध्ये सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार सहाशे पन्नास रुपये दर मिळत आहे.
शेतकऱ्यांची आशा मोडली. भाववाढीची वाट पाहत धान साठवले, पण भाव स्थिरच. धानाला दोन हजार तीनशे रुपये आधारभूत किंमत आहे. दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षाकरता केंद्र शासनाने धानाला एकोणसत्तर रुपयांची वाढ केली आहे. ही वाढ अत्यंत तोकडी आहे. आता सोन्यापाठोपाठ चांदीच्या दागिन्यांवरही हॉलमार्किंग सक्तीची. एक सप्टेंबरपासून नवीन नियम. चार लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांनी घेतले पीक विमा कवच. मुदतवाढ दिल्यामुळे वाढले लाखोंहून अधिक शेतकरी. ई पीक पाहणी ॲप दिवसा चालेना, रात्री फोटो निघेना. उद्दिष्ट पूर्ण होणार का? सतरा सप्टेंबर शेवटची मुदत. या शेतकऱ्यांना मिळाला नाही विसावा हप्ता. किसान सन्मान योजनेचा हप्ता झाला जमा. एक लाख ऐंशी हजार चारशे एकवीस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. हप्ता न मिळण्याची इतरही कारणे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा न होण्याची अनेक कारणे असू शकतात. अनेक शेतकऱ्यांनी अद्याप ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली नाही. बँक खात्याची माहिती चुकीची असणे, आधार कार्ड आणि बँक खात्यातील नावात फरक असणे, आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले नसणे. काही शेतकरी योजनेच्या निकषांनुसार पात्र नसल्यामुळे त्यांची नावे वगळली जाण्याची शक्यता असते. अडीच महिन्यांनंतर पाऊस, पाणी पातळीत होतीये वाढ. मागील वर्षीच्या तुलनेत उदगीर तालुक्यातील सर्वच मंडळात कमी पाऊस. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. अतिवृष्टीचा चौकार, पंचनामे आणि मदत गायब. शुक्रवारी शनिवारी धुवाधार पाऊस. लोकप्रतिनिधींकडून केवळ पाहणी. पिकांचे अतोनात नुकसान. पिंगळीत सर्वाधिक पावसाची नोंद. किसान सन्मानचा विसावा हप्ता आला, दोन हजार शेतकरी वंचित. गडचिरोली जिल्ह्यात दीड लाख लाभार्थी केवायसी पडताळणी अभावी लाभ मिळेना. तुमच्या खात्यात पैसे आले का नाही नक्की सांगा. आधार कार्ड अपडेट लिंकिंग चुकले, अनुदान लगेच थांबले. संजय गांधी निराधार योजना आठ महिन्यांपासून अनुदान रखडले. अनुदान न मिळण्याची कारणे: लाभार्थ्यांनी आधार अपडेट न करणे, बँक खात्याला आधार लिंकिंग नसणे, लिंकिंग झालेले बँक खाते वेगळेच असणे, फार पूर्वी बंद झालेल्या खात्यावर लाभाची रक्कम वर्ग होणे पण ते लाभार्थ्यांना माहिती नसणे. ई पीक पाहणीत सर्व्हर डाऊनचा खोडा, फोटो अपलोड होईना. शेतात तासभर थांबूनही प्रक्रिया पूर्ण होत नसल्याने शेतकरी वैतागले. शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज. योजनांच्या लाभासाठी ई पीक पाहणी बंधनकारक. बाजारात आवक वाढताच सोयाबीनच्या दरात घसरण. शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. कमाल सरासरी दर चार हजार सातशेच्या खाली. लंपीच्या भीतीने शेतकरी सावध. सहा लाख जनावरांचे लसीकरण. पशुसंवर्धन विभागाची दक्षता. सिन्नर व निफाड तालुक्यात केवळ ऐंशी जनावरांना लंपीची लागण.
पीएम किसानचा विसावा हप्ता आला. अर्धा तांत्रिक अडचणीमुळे नाशिक जिल्ह्यातील नऊ हजार शेतकरी अद्यापही वंचित आहेत. सरकार आता लाडकी सुनबाई योजना सुरू करणार. ladaki bahin योजनेनंतर राज्य सरकार आता लाडकी सुनबाई योजना सुरू करणार असल्याचे वृत्त समोर येत आहे. आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे या योजनेची घोषणा करणार असल्याचे बोलले जात आहे. यावर बोलताना अद्याप कोणताही निर्णय झाला नाही. आम्हाला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर त्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला जाईल, त्यानंतर जनतेला कळवले जाईल, असे अजित पवारांनी सांगितले. सोन्याचे दर घटले. आठवड्यात सोन्याचे दर एकोणीसशे रुपयांनी घसरले. एक तोळे सोन्याचा दर चोवीस कॅरेट सोने एक लाख तेवीस रुपये आणि बावीस कॅरेट सोने सत्त्याण्णव हजार सहाशे वीस रुपये आहे. राज्यात पुढील पाच दिवस पावसाचे पंधरा जिल्ह्यात रेड अलर्ट, अवकाळी पडणार. आजचा ताजा हवामान अंदाज बघूयात. मागील दोन दिवसांपासून संपूर्ण राज्यात मोसमी पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यातील अनेक भागात रविवारी देखील मुसळधार पाऊस कोसळला. दरम्यान पुढील चार ते पाच दिवस राज्यात सर्वदूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसाचा अंदाज कुठे, कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस बघूयात. अतिमुसळधार पाऊस हा मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली. अतिवृष्टीचा इशारा हा रत्नागिरी, रायगड, पुणे घाट परिसर, कोल्हापूर घाट परिसर, सातारा घाट परिसर. मेघगर्जनेसह पाऊस हा धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, अकोला, भंडारा, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ. राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी महायुती सरकारविरोधात तीव्र आंदोलनाची तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर आणि भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांची नगर येथील शासकीय विश्रामगृहात महत्त्वपूर्ण बैठक झाली. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्जदार शेतकऱ्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने येथे मेळावा घेऊन प्रतिकात्मक कर्जमुक्त झाल्याची घोषणा केली. तसेच तहसील कार्यालयाच्या आवारात राष्ट्रध्वजाला साक्षी ठेवून न करण्याची शपथ घेतली. चौपन्न हजार शेतकऱ्यांकडे मध्यम मुदतीचे नऊशे कोटी मुद्दल थकीत आहेत. या मुद्दलीचे व्याज बाराशे कोटींवर गेले आहेत. सरकारच्या चुकीच्या धोरणाचा फटका शेतकऱ्यांना बसत असून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे जिल्ह्यातील चौपन्न हजार शेतकऱ्यांचे सर्व प्रकारचे थकीत कर्ज शंभर टक्के माफ करावेत या मागणीसाठी येथे पंधरा ऑगस्टला विशेष कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात कोणता निर्णय झाला याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय पशुधन अभियान एन एल एम अंतर्गत शंभर शेळ्यांच्या युनिटसाठी पंधरा लाखांपर्यंतची पन्नास टक्के सबसिडी मिळवण्याची संधी. ग्रामीण तरुण शेतकरी स्वयंसहायता गट, सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्या या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेबद्दल सविस्तर, एकदम सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस खरीप हंगामातील सहा हजार सहाशे सात शेतकऱ्यांना चौदा कोटी चोवीस लाख अकरा हजार दोनशे एकतीस रुपये मंजूर झाले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झाली आहे. आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी अनुदान जमा होणार. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे.
आपके लिए भी एक खुश खबर लेकर के आया. एक लाख करोड़ रुपए की योजना हम चालू कर रहे हैं, लागू कर रहे हैं. पंद्रह हजार रुपया सरकार की तरफ से दिए जाएंगे.
सन दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. ही बाब लक्षात घेता शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देण्यासाठी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी सातत्याने प्रयत्न केल्याने लोहा कंधार मतदारसंघातील तीन लाख त्रेपन्न हजार सातशे पंधरा शेतकऱ्यांना आतापर्यंत त्रेपन्न कोटी पन्नास लक्ष रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे.
नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले असतील. ladaki bahin योजना ऑगस्टचे या महिन्याचे एक हजार पाचशे रुपये कधी येणार बघूयात. लाडक्या बहिणींना.
नुकताच जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला. त्यानुसार अनेक महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये खात्यात कधी येणार याकडे लक्ष लागले आहे. अशातच आता पुढील आठवड्यात या संदर्भात गुड न्यूज मिळण्याची शक्यता आहे. दर महिन्यात शेवटच्या दोन हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात. त्यामुळे पुढील काही दिवसात महिलांना पैसे मिळण्याची शक्यता आहे. एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे अतोनात नुकसान झाले. या नुकसानीचा अहवाल जिल्हा प्रशासनाने राज्य शासनाला पाठविला होता. शासनाकडून जिल्ह्यातील बत्तीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटी सत्त्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार सातशे पंचावन्न रुपयांची भरपाई प्राप्त झाली आहे. सध्या तहसील पातळीवर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या करण्याचे काम सुरू आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. एप्रिलमध्ये तीनशे एकवीस शेतकऱ्यांचे दोनशे सात हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी चौवेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांची भरपाई मिळालेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.